नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाय म्हैस हिटवर आणण्यासाठी उपाय बघणार आहोत. कारण फील्डवर काम करत असताना बऱ्याच पशुपालकांचा प्रश्न असतो की आमची गाय किंवा पहिला रू कालवड फर्स्ट टायमर ही हिटवरच येत नाही, तर त्यासाठी काय करता येईल? सर्व उपाय केले पण तरी हिटवर येत नाही. सर्व उपायामध्ये काय डिवर्मिंग केलं, मिनरल मिक्सचरही दिलं, लिव्हर टॉनिकही दिलं आणि मल्टीव्हिटॅमिन पण दिलं, कोणी काय आजूबाजूच्यांनी काय सांगितलं ते सुद्धा केलं, तरी पण हिटवर येत नाही. तर काय करता येईल? आणि मग मला असा प्रश्न पडला की बुवा आपण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतो जेणेकरून आपल्या सर्वांचा फायदा होईल. तर काय करायचं, फर्स्ट टायमर जर असेल पहिला रू तर तिचं वजन जे आहे तर ते अडीचशे किलोच्या वर झालं पाहिजे. म्हणजे चांगली जर नवीन चांगली ब्रीड असेल, प्युअर ब्रीड, तर तिचं वजन हे अडीचशे किलोच्या वरती पाहिजे. आणि जर आपली देशी गाय असेल तर ती दोनशे किलोच्या वरती पाहिजे. म्हशीचं सुद्धा अडीचशे ते तीनशे किलो जे पहिला रू आहे फर्स्ट टायमर, तिचं अडीचशे ते तीनशे किलो वजन पाहिजे. आणि ज्या प्रसूती झालेल्या गायी आणि म्हशी आहेत डिलिव्हरी झालेल्या, त्यांना डिलिव्हरी होऊन हे दोन ते अडीच महिने पूर्ण झालेले पाहिजे, त्यावेळेस आपण हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम आपण आपण आपल्या जनावराचं किंवा गाई म्हशीचं डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. डिवर्मिंगसाठी कोणतं औषध वापरायचं तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर त्यांना आपण डिवर्मिंग सोबतच आपल्याला लिव्हर टॉनिक द्यायचं आहे. हे लिव्हर टॉनिक आपल्याला दहा दिवस द्यायचं आहे, शंभर शंभर एम एल पर डे हे दहा दिवस द्यायचं आहे. त्यासोबतच मल्टीव्हिटॅमिन कोणत्याही कंपनीचं, व्हायमेरॉल सारख्या बऱ्याच कंपन्यांचं मल्टीव्हिटॅमिन आहे, व्हायमेरॉल सुद्धा आपण वापरू शकतो. हे वीस एम एल दहा दिवस द्यायचं आहे. त्यासोबतच कोणत्याही कंपनीचं मिनरल मिक्सचर जे चांगलं आहे चिलेटेड, तर ते आपण दोन किलो म्हणजे पर डे शंभर ग्रॅम हे वीस दिवस द्यायचं आहे. आणि हा हे सगळं झाल्यानंतर आपण एक आता घरगुती उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण पेन आणि कागद वही घेऊन जवळ घ्या आणि मी जो फॉर्म्युला सांगतोय तो लिहून घ्या किंवा मग लक्षात ठेवा. तर काय करायचं, सर्वप्रथम वाळलेली खारीक डेट्स आपण ती लाडूमध्ये वापरतो किंवा घरी सुद्धा आपण नेहमी मुलांसाठी किंवा बऱ्याच गोष्टीसाठी आपण ती खारीक वापरतो. ह्या दहा खारीक पर डे म्हणजे असं आपल्याला हा उपाय करायचा आहे पाच ते सात दिवस. तर त्यासाठी जवळपास शंभर दोनशे ग्रॅम खारीक लागेल. त्यासोबतच अडीचशे ते तीनशे ग्रॅम ओवा लागेल आणि एक किलो एक किलो एक ते दीड किलोच्या आसपास गूळ लागेल. या तिन्ही गोष्टी आणून ठेवायच्या. प्रत्येक दिवशी दर दिवशी दहा खारीक या बारीक करून कुटून घ्यायच्या, त्यासोबतच पन्नास ग्रॅम ओवा कुटून घ्यायचा आणि दोनशे ग्रॅम गुळामध्ये त्याचा लाडू बनवायचा. आणि हा लाडू आपण हा एका दिवशी म्हणजे पर डे पर डे दोनशे ग्रॅम गूळ, पन्नास ग्रॅम ओवा आणि दहा खारीक हे सर्वांचं मिश्रण, खारीक आणि ओवा बारीक मिक्सरमध्ये किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. त्याचं जाडासर भरडा तयार करून खारकेचा आणि ओवा थोडा बारीक कुटून यांचं मिश्रण करायचं, लाडू बनवायचा. हा एक लाडू दररोज द्यायचा. असा हे पाच ते सात दिवस दिल्यानंतर सात दिवसानंतर आपली गाय दोन दिवसात, फक्त दोन दिवसात हा उपाय संपल्यानंतर फक्त दोन दिवसात हिटवर येईल. आणि फक्त हिटवरच येणार नाही तर शंभर टक्के आपली गाय प्रेग्नेंट सुद्धा राहील. तर हा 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 प्रयोग आम्ही फील्डवर वापरून बघितलेला आहे, त्याचा जबरदस्त रिझल्ट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा सुद्धा झालेला आहे आणि आपण सुद्धा हा फॉर्म्युला वापरून बघा, याचा फायदा घेऊन बघा आणि फायदा झाला तर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे आपण बनवतो त्याचा फायदा तुम्हालाही होईल आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा होईल. धन्यवाद.